दिवाळीची तयारी तर सुरूच आहे, पण आमच्याकडे कार्यक्रमांची लगबग सुद्धा चालू आहे. कपाट उघडून कितीही वेळा पाहिलं तरी त्याच त्याच साड्या, कोणती घालावी, त्यामुळे ही साडी घालायची मी ठरवली. आता या ब्लाऊजविषयी मला बऱ्याच जणी विचारतात, हा ब्लाऊज या साडीसोबत आलाय, पण मी कोणत्याही साड्यांवरती त्याला स्टाईल करते. आणि मेकअप करायची तशी आज माझ्या काही मूड नव्हता, त्यामुळे फक्त लिपस्टिक आणि आयलायनर मी लावले. आणि आमच्या कृष्णाला माहिती होतं की तिथे जेवायला काय आहे, त्यामुळे कृष्णा आमचा भलताच एक्सायटेड होता. तर खूप दिवसांनी आज मी मामांच्या घरी आले होते आणि तिथे जाऊन पाहिलं तर वहिनीबाई सेम माझ्यासारखी साडी घालून आल्या होत्या. आणि आमची ही क्युटी, हिने पण आज पहिल्यांदा हेअरबँड लावला होता. तर इथे बेबी शावरचा कार्यक्रम होता, मस्त असं डेकोरेशन केलं होतं. आणि ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना, महिना महिनाभर आम्ही येऊन इथे सुट्टीला राहायचो. आणि ज्यावेळेस घरी जायची वेळ यायची ना, मग त्यावेळेस खूप रडायला यायचं. आणि त्यावेळेस मामी म्हणायच्या की तुमची शाळा आपण इथेच बांधूया, म्हणजे तुम्हाला घरी जावंच लागणार नाही. आणि ते दिवस आठवले ना, मग एवढं भारी वाटतं. यावेळेस मला इथे खूप जास्त अटेन्शन मिळालं. ही क्युटी पाहिली, ही येऊन मला म्हणाली की मी तुझ्या सगळ्या व्हिडिओ पाहते, कुणी माझी चेष्टा केली, कुणी माझं कौतुक केलं, पण एवढं भारी वाटलं. याआधी कुठेही जाताना मी विचार करायचे की व्हिडिओ कशा काढायच्या, पण यावेळेस सगळेजण माझ्या व्हिडिओमध्ये येण्यासाठी खूप खूप जास्त एक्सायटेड होते. हीच आपली छोटीशी अचीवमेंट म्हणायचं. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.